शेतकरी मित्रांनो, एकरी तेवीस किलो फक्त एक खत वापरा आणि तुमचं जे काही कापसाचं उत्पन्न आहे ना ते वाढवा. आता तुम्ही म्हणत असाल की हे असं कसं? शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेस आपण कापूस पिकाला पहिलं खत व्यवस्थापन करत असतो ना, त्या खत व्यवस्थापनामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे एनपीके जे काही आपल्याला रासायनिक खते पाहायला मिळतात ना, आपण त्याचा तिकडे वापर करत असतो. पण त्यासोबत सोबत जर आपण सेकंडरी न्यूट्रिशन वगैरे जर त्या सुरुवातीच्या इनिशियल स्टेजमध्ये जर कापूस पिकाला दिले ना, तर नक्कीच कापूस पीक चांगल्या पद्धतीनं ग्रोथ करत असतो, त्याला कोणत्याही प्रकारची न्यूट्रिशनची डिफिशियन्सी होत नाही आणि ते चांगल्या पद्धतीनं स्वतःचं ओव्हरऑल डेव्हलपमेंट तिकडे करत असतं. म्हणून शेतकरी मित्रांनो, आपण जे काही एनपीके देत असतो ना, त्यासोबत सोबत आपण दुय्यम अन्नद्रव्य सुद्धा आपण आपल्या कापूस पिकाला तिकडे सुरुवातीच्या स्टेजमध्ये दिले गेले पाहिजे. तर त्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ, ते बॅग कोणती आहे, तिला आपण किती प्रमाणात द्यायचा आहे ना, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला इकडे सांगतोय. नक्कीच तुम्ही तिला हा व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ मी खूप जास्त लांबवत नाही, लवकरच हा व्हिडिओ संपवून देतो. कारण जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल ना, तर आपल्याला बघायला मिळत असेल की आपण एनपीके खतं खूप जास्त देत असतो, ज्यामध्ये एस एस पी झालं, DAP झालं, पण आपण सेकंडरी न्यूट्रिशनकडे म्हणावं तसं लक्ष देत नाही. पण सेकंडरी न्यूट्रिशन सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरतं. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल ना, तुम्ही जर DAP देत असाल किंवा तुम्ही वीस वीस झिरो तेरा देत असाल, तर त्यासोबत सोबत तुम्हाला एक बॅग तुम्हाला एकरी तेवीस किलो या प्रमाणात तुम्हाला तिकडे धनवर्षाची द्यायची. शेतकरी मित्रांनो, धनवर्षामध्ये आपल्याला सेपरेट सेपरेट सेकंडरी न्यूट्रिशन पाहायला मिळतात आणि याचा एकंदरीत आपल्याला ते तेवीस किलोचं बॅग पाहायला मिळतात. आणि जे काही आपलं एक एकर क्षेत्रामध्ये आपण कापूस लागवड करत आहोत ना, त्यामध्ये समजा जर आपण DAP ची पन्नास किलो DAP घेत आहोत ना, किंवा आपण DAP ची एक बॅग घेत आहोत किंवा दीड बॅग घेत आहोत ना, त्यामध्ये आपल्याला तेवीस किलो म्हणजे एका एकरला जितका आपण एनपीके देणार आहोत ना, तेवढंच त्याच्या जागेवर एका एकरसाठी आपल्याला तेवीस किलो धनवर्षा द्यायची आहे. तेवीस किलो जर धनवर्षा आपण जर एका एकरमध्ये दिली ना, तर त्याचे खूप चांगले फायदे आपल्याला पाहायला मिळतात, ज्यामध्ये रूट डेव्हलपमेंट खूप चांगल्या पद्धतीने होते, झाडामध्ये फुटवा चांगल्या पद्धतीने होतो, जे काही आपल्या पिकामध्ये जे काही न्यूट्रिशनची डिफिशियन्सी आहे ते दूर झालेली पाहायला मिळते आणि जमिनीमध्ये उपलब्ध असणारे एनपीके सुद्धा आपल्या पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम हे धनवर्षा करत असतं. त्याच्यामुळे तुम्ही बघत असाल की आपलं पीक चांगल्या पद्धतीने हिरवेगार राहते, पिकामध्ये फुटवा चांगल्या पद्धतीने होतोय आणि समोरचं जे काही उत्पादन आहे ना, ते सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने आलेलं पाहायला मिळते. म्हणून शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही यावर्षी कापूस लागवड केली असाल आणि तुम्ही पहिला खताचा डोसचा जर विचार करणार असाल, तर तुम्ही नक्कीच एकरी तेवीस किलो धनवर्षाची एक बॅग तिकडे नक्कीच दिली गेली पाहिजे. मी तुम्हाला असं बिलकुलही म्हणत नाही की तुम्ही तुमच्याकडे पाच एकर आहे तुम्ही पाचही एकरात द्या. तुम्ही सुरुवातीच्या वेळेस तुम्ही एका एकरामध्ये हा प्रयोग करून बघू शकता. एका एकरामध्ये तुम्ही दुसरं काही वापरा, एका एकरामध्ये तुम्ही धनवर्षाचा तिकडे नक्कीच वापर करू शकता शेतकरी मित्रांनो, आणि तुम्ही नक्कीच तुमचं उत्पादन या वर्षी वाढवू शकता. अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी ना तुम्ही नक्कीच आपल्या भूमी ॲग्रोच्या युट्यूब पेजला एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ना, ते तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये विचारा. तुमचे प्रत्येक कमेंटचे प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आम्ही तुम्हाला तिकडे नक्कीच कमेंटमध्ये देणार आहोत. आणि नवीन व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहिजे हे सुद्धा आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून आम्ही तुमचे जे काही टॉपिक आहे त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ शूट करून आम्ही पोस्ट करू शकू. मित्रांनो, असेच आमच्याशी जोडून राहा, हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.